हा जो कल्याणडोंबिवली मतदारसंघ आहे, हा कल्याणडोंबिवली मतदारसंघ नेहमी युतीला मानणारा, युतीला निवडून देणारा मतदारसंघ आहे, शिवसेनेला निवडून देणारा मतदारसंघ आहे, नेहमी शिवसेनेवर भरभरून प्रेम करणारा हा मतदारसंघ आहे.
वीरांना नमूने अभिवादन करतो, शिवसेना या मंत्राचा घणाघात हा. तुमचा एकनाथ हा लाडका एकनाथ हा, तुमचा एकनाथ हा लाडका एकनाथ हा,
महाराष्ट्रातल्या जनतेला हे बाळासाहेबांची विचारधारा, बाळासाहेबांची विचारधारा पुढे नेणारा पक्ष पाहिजे. मी आपल्याला एवढंच सांगतो, दुसऱ्याची रेष पुसण्यापेक्षा स्वतःची रेष मोठी करा. तुम्ही एकनाथ शिंदेची रेष पुसू शकत नाही, तुम्ही एकनाथ शिंदेचं खच्चीकरण करू शकत नाही. जनता माझ्या सोबत आहे. मी आपल्याला एवढं सांगेन की येणाऱ्या पंधरा तारखेला खासदार श्रीकांत शिंदे यांनी केलेली कामं आपल्याला माहीत आहेत, लोकसभेमध्ये केलेली कामं आपण पाहताय. त्यामुळे या निवडणुकीत देखील, या निवडणुकीमध्ये आपण न भूतो न भविष्यते एवढ्या जागा या कल्याण पूर्वमधून देखील शिवसेनेच्या निवडून आणायची आहे, हे आपल्याला मी सांगायला आलोय. देश पुढे जातोय, राज्य पुढे जातंय आणि म्हणून देशात महायुती, राज्यात महायुती, महापालिकेत पण काय पाहिजे मग महायुती. म्हणून निर्धार करा या कल्याण पूर्व कल्याणडोंबिवलीच्या प्रगतीचा, या कल्याणडोंबिवलीच्या समृद्धीचा, आणि निर्धार करा विरोधकांना चारी मुंड्या चित करण्याचा आणि या महापालिकेवर महायुतीचा भगवा फडकवण्याचा निर्धार करा.